प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. मंदार,
मनोरमा खेडकर यांना पौड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलंय आणि त्याचबरोबर थोड्या वेळामध्ये पुणे ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी देखील या ठिकाणी दाखल होत आहेत आणि त्यानंतर मनोरमा खेडकर यांच्या अटकेची कारवाई सुरू होईल. टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या त्यांना अजून अटक दाखवण्यात आलेली नाही, ताब्यामध्ये घेण्यात आलंय, मात्र अटकेची जी कारवाई आहे ती पूर्ण होईल आणि त्यानंतर आजच त्यांना न्यायालयामध्ये देखील हजर करण्यात येईल आणि त्यानंतर त्यांचा पुढचा जो काही तपास आहे तो सुरू होईल, चौकशी त्यांच्याकडे केली जाईल. कारण धडवली गावातील मुळशी तालुक्यातील स्थानिक शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांनी धमकवल्याची तक्रार आहे आणि त्याचबरोबर या मुळशी तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी जागा घेतलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने अनेक लोकांच्या तक्रारी आहेत वेगवेगळ्या, तर त्या दृष्टीने पुणे पोलिसांचा तपास असणार आहे. एक जी तक्रार आहे त्या तक्रारीच्या व्यतिरिक्त इतरही काही लोकांच्या तक्रारी आहेत, त्या सगळ्यांच्या अनुषंगाने पुणे ग्रामीण पोलिसांचा तपास असणार आहे. मात्र ही एक मोठी घडामोड आहे या प्रकरणातली, ज्या मनोरमा खेडकर लपून बसलेल्या होत्या महाडमधल्या एका हॉटेलमध्ये, त्यांना पुणे पोलिसांनी पहाटे ताब्यामध्ये घेतलं आणि आता पौड पोलीस स्टेशनला आणण्यात आलंय. त्यांच्या अटकेची कारवाई आता सुरू होते आहे आणि त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये देखील हजर करण्यात येईल.
पुढची न्यायालयीन जी प्रक्रिया आहे ती नेमकी कशी असेल?
अमोल, न्यायालयीन प्रक्रिया याच पद्धतीनं असेल की पुणे ग्रामीण पोलीस त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी करतील, कारण त्यांच्याकडे पुणे पोलिसांना चौकशी करायची आहे की हे जे काही जागेचं प्रकरण आहे तर त्यांनी जागा कोणाकडून खरेदी केली, किती रकमेमध्ये खरेदी, किती रकमे रक्कम देऊन खरेदी केली, त्याचबरोबर या सगळ्या मुळशी तालुक्यामध्ये मुळशी परिसरामध्ये इतर किती ठिकाणी त्यांच्या जागा आहेत आणि मी जसं मगाशी म्हटलं की इतरही काही शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत या खेडकर कुटुंबियांच्या विरोधात, तर या सगळ्या अनुषंगाने पुणे पोलिसांना चौकशी करायची आहे मनोरमा खेडकर यांच्या बाबतीत. आणि त्याचबरोबर मनोरमा खेडकर यांचे जे पती आहेत दिलीप खेडकर हे देखील पोलिसांना अजून सापडलेले नाहीत, त्यांच्यावरती देखील गुन्हा नोंद आहे. या प्रकरणामध्ये एकूण सात आरोपी आहेत, त्या आरोपींचा देखील पोलिसांना शोध घ्यायचा आहे आणि या सगळ्याची माहिती मनोरमा खेडकर यांच्याकडून पोलिसांना हवी आहे आणि त्यासाठी मनोरमा खेडकर यांच्या पोलीस कोठडीची मागणी पुणे ग्रामीण पोलीस करणार आहेत.
मंदार, गेल्या दोन तीन दिवसांपासून मनोरमा या गायब होत्या, पोलिसांनी आज त्यांचा शोध कसा लावलाय?
पुणे पोलिसांची पथकं ही सातत्याने त्यांचा मागोवा घेत होती. आपण पाहिलं सुरुवातीला जेव्हा हे सगळं प्रकरण समोर आलं तेव्हा मनोरमा खेडकर यांनी पोलिसांची सहकार्य करण्याला नकार दिला. पुणे पोलिसांचं पथक वारंवार त्यांच्या बाणेर रस्त्यावरील घरी जात होतं, मात्र त्या दरवाजा उघडत नव्हते आणि अचानक एका रात्री त्या बंगला दरवाजा बंद करून कुलूप लावून निघून गेल्या. त्यानंतर पुणे पोलिसांनी मुंबईमध्ये त्यांचा शोध घेतला, त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी शोध घेतला, पुणे जिल्ह्यामध्ये शोध घेतला, मात्र त्या सापडत नव्हत्या. पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेची पथकं त्यांच्या मागावरती होती आणि अखेर मोबाईल कॉलवरून त्यांचा जो आहे तो माग लागला, त्या कुठे आहेत हे समजलं आणि त्यानंतर पुणे पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं आणि पहाटे त्या हॉटेलमध्ये असताना, झोपलेले असताना पुणे पोलिसांनी दरवाजा त्या ठिकाणी वाजवला आणि त्यांना बाहेर येण्याची सूचना केली आणि त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलंय आणि या पौड पोलीस स्टेशनमध्ये त्यांना आणण्यात आलंय. पौड पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत.